नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागामध्ये आता अर्जुनला समजतं की हरीश काकांचा आता ऑलरेडी मृत्यू झालेला आहे, पण मात्र त्याच्याच नावाने एक माणूस आता मेसेज करत असतो. हरीशचा मोबाईलही त्याच माणसाकडे असतो आणि सगळ्यांना असं वाटायला पाहिजे की हरीश जिवंत आहे. तर आता अर्जुन त्या माणसापर्यंत पोहोचतो. तर कोर्टात त्या माणसाला उभा करत आता अर्जुन सांगतो की हा महिपतचा माणूस आहे. हाच माणूस महिपतच्या कंस्ट्रक्शन बिल्डिंगमध्ये राहून हरीश बनून सगळ्या ओळखीवाल्यांना मेसेज पाठवत होता, जेणेकरून त्यांना असं वाटलं पाहिजे की हरीश जिवंत आहे. पण खरं तर हे आहे की काही महिन्यापूर्वीच या लोकांनी हरीशचा खून केला आहे. त्यानंतर अर्जुनला समजलेलं असतं की महिपतला तर एवढं डोकं नाही आहे, त्यामुळे दामिनी वकीलनेच हे सगळं काही त्याला करायला सांगितलं असेल, जेणेकरून मधुभाऊ पुन्हा अरेस्ट होतील आणि दामिनीच्या बाजूने केस जाईल. म्हणूनच कोर्टात आता दामिनी वकीलला कटघरमध्ये बोलवून आता अर्जुन सांगू लागतो की हे सगळं काही तुम्हीच केलं आहे. आणि दामिनीविरुद्ध कोर्टात पुरावे दाखवत अर्जुन आता मोठी कमालच करतो.